नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे शेवटचा काल्याचा कीर्तन. तर चला ते सुद्धा तुमच्याबरोबर थोडंफार शेअर करणार आहे मी. तर चला कीर्तन चालू झालं आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
बाण घोषल्यासारखा घोषला ना, भास म्हणतात आता. समाजाला का गहिनीनाथ गडाच्या दिंडीत फारसे पारधी असतात. यावर्षी जवळजवळ 25-30 महिला आणि 15-20 पुरुष मंडळी फारसे पारधी. मग आम्ही त्या महिलाला म्हणतो, तुम्ही फक्त हे महिलाची दिंडी सांभाळा, पुरुष सांभाळू. ते म्हणजे चिंता करू नको रे, अजिबात घाबरू नको, आम्हाला टेन्शन राहिले. प्रत्येक समाजाला काय घेऊ आणि ज्याला जातीपातीचं नाही बाबा, होत्या गाडीत पण संपलं, मला माळ घालायचा तेवढ्यात मग एखादा असं थांबा थांबा, माझ्या गळ्यात दोन येतात, यातली एक घाला. यात.
वाया जाणार नाही याची काळजी आपण स्वतः घ्यायची, पात्र स्वतः उचलायचे आणि डाव्या साईडला डस्टबिन आहे, त्या डस्टबिन मध्ये टाकायचे, इतर तर कुठेही टाकू नका.
चला तर मस्तपैकी इथं कीर्तन पार पडलं, आरती वगैरे झाली आणि आता सगळे जेवण करायला बसले.
या ठिकाणी छोटी नथ सापडलेली पण डुप्लिकेट आहे, ज्यांची असेल त्यांनी घेऊन जायचं.
तर इथं हळदी कुंकू लावायचं, कोणी वाढायचं, प्रत्येकजण जास्तीचं काम घेत होतं आणि मस्तपैकी छान असे सांगता झाली त्या सप्त्याची.
विनाकारण स्टेज समोर गर्दी करू नका. रात्री आपण जी मीटिंग घेतली त्या मीटिंग प्रमाणे नियोजन होऊ द्या.
तर बघू शकता. तर इथं आम्ही हळदी कुंकू लावायला लागलो, तर सगळ्याच बायका सगळ्यांना हळदी कुंकू लावत होत्या, जेणेकरून पंक्तीच्या दिवशीसुद्धा हळदी कुंकू लावलेलं होतं.
स्टेज समोर कोणी गर्दी करू नका. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आज इथं काल्याचं कीर्तन आहे, काल्याच्या कीर्तनामध्ये सुद्धा हळदी कुंकू लावलेलं चांगलं असतं. तर सगळ्याजणी लावत होत्या. तर मस्तपैकी कार्यक्रम पार पडला.
हरे राम हरे राम. साईनाथ भाऊ इकडे यायचं.
या फाउंडेशनच्या महिलांना आणि मुलांना विनंती आहे, वाढायला सहकार्य करायचे. वाडेकरी कमी आहेत. स्वयंपाकघराकडे व्यवस्थित नियोजन करायचंय. स्वयंपाकघरामध्ये कुणीही जेवायला बसायचं नाहीये. स्वयंपाकघरामध्ये कुणीही
मम्मी.
स्वयंपाकघरामध्ये कुणीही जेवायला बसायचं नाहीये, विनंती आहे. वाढायला सहकार्य करायचंय. ज्यांचं जेवण झालेलं आहे त्यांनी वाढायला सहकार्य करायचंय. ज्यांचं जेवण झालेलं आहे त्यांनी वाढायला सहकार्य करायचंय. वाढ फिरती राहायची आहे. फाउंडेशनच्या महिला मुली आपण वाडेकरी म्हणून फिरत राहायचंय.
चला तर जेवण वगैरे झालं आहे. आता आम्ही आता घरी जाणार आहे आणि इथं घरी आम्ही जेणेकरून जे स्वयंपाक करायला 7 ते 8 दिवस इथं जळगाववरून जे आचारी लोकं येतात त्यांच्या इथं महिला असत्या. तर किती पण असो आम्ही घरी घेऊन दरवर्षी घेऊन जात असतो आणि त्यांना साड्या वगैरे घेत असतो. चहा वगैरे करायचा, आपला हळदी कुंकू द्यायचं, साडी भेट द्यायची, जेणेकरून संक्रांतीचा महिना चालू आहे, भेट दिलेली चांगले असते आणि दरवर्षी आम्ही करीत असतो. तर अशा पद्धतीने आज छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला आहे छानपैकी. काल्याचं कीर्तनसुद्धा मस्त पार पडलं आहे आणि जास्त काही मोठा व्हिडिओ नाही, शेवटपर्यंत नक्की बघा. अशा पद्धतीने छान असा छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.